नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होणार. शेतकऱ्यांचे प्रश्न, मुस्लिम आरक्षण, गोवंश हत्याबंदी यावरून सरकारला घेरण्याची विरोधी पक्षांची व्यूहरचना. जनतेच्या प्रश्नांबाबत विरोधकांकडे प्रबळ मुद्दे नाहीत, मुख्यमंत्र्यांची टीका. संसदेत आज रेल्वे सर्वसाधारण अर्थसंकल्प आणि भूसंपादन विधेयकावर चर्चा होणार. फुटीरवादी मसरत आलम याच्या सुटकेचा निर्णय एकतर्फी, भाजपाची टीका. आणि जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा हिमवृष्टी, तापमान खालावलं. औरंगाबाद जिल्ह्यातही काही ठिकाणी गारपीट. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होत आहे. अधिवेशनाची सुरुवात राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या अभिभाषणानं होईल. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून या अभिभाषणाचं थेट प्रक्षेपण करण्यात येईल. नव्या सरकारचा पहिला वहिला अर्थसंकल्प वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार येत्या अठरा तारखेला विधिमंडळात मांडतील. शेतकऱ्यांचे प्रश्न, मुस्लिम आरक्षण, गोवंश हत्याबंदी यासारख्या मुद्द्यावरून फडणवीस सरकारला घेरण्याची व्यूहरचना विरोधी पक्ष आखत आहेतच. याखेरीज सहकारी पक्ष असलेल्या शिवसेनेची या अधिवेशनात भाजपाला कशी साथ मिळते हे पाहणंही निश्चितच औत्सुक्याचं ठरणार आहे.
राज्यातल्या भाजपा शिवसेना या नव्या युती सरकारचं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन. या अधिवेशनातच सरकारला खऱ्या अर्थानं परीक्षेला सामोरं जावं लागेल. मुस्लिम समाजाचं शैक्षणिक क्षेत्रातलं आरक्षण रद्द केल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह एमआयएम ही आक्रमक होईल अशी चाहूल सरकारला लागली आहेच. यावर आता सरकार काय भूमिका मांडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यात सध्या अवकाळी पावसाचं दुष्टचक्र सुरू आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं अद्याप मदत जाहीर केलेली नाही. त्यामुळे या मुद्द्यावर हिवाळी अधिवेशनाप्रमाणे याही अधिवेशनात दोन्ही सदनांमध्ये विरोधक आक्रमक पवित्रा घेतील असं चित्र आहे. सध्या असलेला ज्वलंत मुद्दा म्हणजे कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासासंदर्भात या अधिवेशनात सरकारला निवेदन करणं भाग पडेल.
पाऊण महिना उलटून देखील पानसरे यांचे मारेकरी अद्याप सापडलेले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना यासंदर्भात विचारणा नक्कीच होऊ शकते. पानसरे यांचा शोकप्रस्ताव सदनात मांडण्यावरूनही सरकार आणि विरोधक यांमध्ये सध्या सुंदोपसुंदी सुरू आहे. राज्याची आर्थिक स्थिती सध्या म्हणावी तितकी चांगली नाही. खर्चाचा ताळमेळ राखत राज्याला प्रगतीपथावर नेणारा अर्थसंकल्प मांडणं अर्थमंत्र्यांसाठीही आव्हान असेल. या अर्थसंकल्पातून एलबीटी, तंबाखू बंदीसारखे निर्णयही अपेक्षित आहेत. विरोधात असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जर प्रखर विरोधक म्हणून एकत्र आले तर हे अधिवेशन वादळी ठरेल यात शंका नाही.
आजच्या घडीला जनतेच्या प्रश्नांसंदर्भात विरोधकांकडे कोणताही प्रबळ मुद्दा नसल्याची टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं आयोजित केलेल्या चहापानानंतर मुख्यमंत्री पत्रकार परिषदेत बोलत होते. विरोधक पूर्ण माहिती न घेता आरोप करत असल्याचं सांगत मुस्लिम आरक्षणाच्या अध्यादेशाची मुदत संपल्यानं मुस्लिम आरक्षण रद्द झालं असून राज्य सरकारनं मुस्लिम आरक्षण रद्द केलं नसल्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. मुस्लिम आरक्षणाबाबत कायदेतज्ञांशी चर्चा सुरू असल्याचंही ते यावेळी म्हणाले. जनतेच्या प्रश्नांबाबत राज्य सरकार गंभीर नसल्याचा विरोधकांचा आरोप खोडून काढत आजवर साठ लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदत केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. तसंच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊ असंही त्यांनी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येची चौकशी सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सगळ्या विभागांची आर्थिक स्थिती ढासळली असून आर्थिक विभागाच्या परिस्थितीवर श्वेतपत्रिका काढणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शेतीचा प्रश्न, कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरण, स्वाईन फ्लू अशा विविध प्रश्नांसंदर्भात राज्य सरकारवर टीकास्त्र सोडत विरोधी बाकावर बसलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षानं काल झालेल्या चहापानावर बहिष्कार घातला. चहापानाच्या बहिष्कारात एमआयएम, माकप आणि समाजवादी पक्षही सहभागी झाले. शेती प्रश्नाबाबत राज्य सरकार गंभीर नसल्याची टीका विरोधकांनी पत्रकार परिषदेत केली. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या निधनाबाबतचा शोकप्रस्ताव उभय सभागृहात मांडणार असल्याची माहिती विखे पाटील यांनी यावेळी दिली. दरम्यान पानसरे हत्या प्रकरण म्हणजे पुरोगामी विचारांवर हल्ला असल्याचं सांगत अजून किती दिवस वाट पाहणार असा सवालही विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी उपस्थित केला. तर शेतकरी, कामगार आणि सामान्य माणसांमध्ये राज्य सरकारविषयी तीव्र संताप असल्याची भावना विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली.
लोकसभेत आज भूमी अधिग्रहण विधेयकावर चर्चा होणार आहे. या विधेयकावर सर्वसहमती होण्यासाठी विरोधी पक्षांच्या महत्त्वाच्या आणि रचनात्मक सूचनांवर चर्चा करून त्यांचा विचार करण्यासाठी सरकारची तयारी असल्याचं सांगण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे सरकार या विधेयकाबाबतच्या सुधारणा पटलावर ठेवण्याचीही शक्यता आहे. या सुधारणेद्वारे शेतकरी संघटनांच्या विधेयकाबाबतच्या अनेक शंका दूर होण्याचीही शक्यता आहे. गेल्या आठवड्यात लोकसभेत मंजूर झालेली विधेयकं राज्यसभेत मंजूर करण्याचाही सरकारचा प्रयत्न असेल अशी माहितीही सूत्रांनी दिली. त्याचप्रमाणे आज संसदेत रेल्वे अर्थसंकल्प आणि सर्वसाधारण अर्थसंकल्पावरही चर्चा होणार आहे. कट्टर फुटीरवादी नेता मसरत आलम याच्या सुटकेचा निर्णय पीडीपीनं एकतर्फी घेतला असून अशा गोष्टी सहन करणार नाही असा इशारा भाजपानं पीडीपीला दिला आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून जम्मू आणि काश्मीरमध्ये आठवड्यापूर्वी स्थापन झालेल्या पीडीपी भाजपा सरकारमधले मतभेद उघड्यावर आले आहेत. ज्या समान किमान कार्यक्रमाच्या आधारे राज्यात सत्ता स्थापन झाली आहे त्यात या निर्णयाचा समावेश नाही. तसंच हा निर्णय घेण्यापूर्वी भाजपाची चर्चाही करण्यात आली नाही असं राज्य भाजपाचे प्रमुख जुगलकिशोर शर्मा यांनी सांगितलं. मात्र हा निर्णय समान किमान कार्यक्रमाला अनुसरून असल्यावरच पीडीपीनं भर दिला आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आधी पाण्याचं महत्त्व पटणं खूप गरजेचं आहे. नेमकं हेच आम्ही अधोरेखित करणार आहोत पाण्याचं महत्त्व विशद करून देणाऱ्या मुलाखत मालिकेतून.
पाणी जीवन, पाणी आयुष्य. मुबलक पाऊसमान असलेल्या आपल्या देशात उन्हाळ्यात मात्र बऱ्याच भागात पाण्यासाठी दाही दिशा असं चित्र दिसतं. या पार्श्वभूमीवर पाण्याचं महत्त्व अधोरेखित करणारी आणि त्या अनुषंगानं सामाजिक वनीकरणाची उपयुक्तता सांगणारी मुलाखत मालिका बारा, तेरा आणि चौदा मार्चला साडेनऊच्या बातमीपत्रात.
ज्या देशांनी विकास प्रक्रिया आणि मनुष्यबळ यामध्ये नारी शक्तीचं सहकार्य घेतलं ते सर्वच देश विकसित झाले. महिलांना सोबत घेऊन विकास प्रक्रिया राबवल्यास आपण दुप्पट वेगाने विकास साध्य करू शकू असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत केलं. जागतिक महिला दिनानिमित्त राज्य शासनाच्या महिला आणि बालविकास विभागातर्फे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुकन्या योजनेचं सुधारित स्वरूप असलेल्या माझी कन्या भाग्यश्री या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. केंद्र शासनाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची अंमलबजावणीही या योजनेमार्फत केली जाणार आहे. या योजनेची सदिच्छा दूत म्हणून अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धनची निवड करण्यात आली आहे. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना जाहीर झालेली मानधन वाढ येत्या एप्रिलपासून लागू होईल असं महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी जाहीर केलं.
राज्यात स्वाईन फ्लूमुळे दगावलेल्यांची संख्या आता दोनशे अकरावर पोहोचली आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल ही माहिती दिली. स्वाईन फ्लू झालेल्या एक हजार नऊशे एक रुग्णांना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं आहे. स्वाईन फ्लूवरच्या औषधांचा मुबलक साठा सर्व शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयात उपलब्ध असून ही औषधं निःशुल्क पुरवली जात आहेत, असं अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे आयुक्त हर्षदीप कांबळे यांनी सांगितलं. दरम्यान स्वाईन फ्लूच्या साथीचं थैमान रोखण्यात सरकारला अपयश आलं असून याची जबाबदारी स्वीकारून आरोग्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. सरकारी दवाखान्यात स्वाईन फ्लूची औषधं मिळत नसून या औषधांचा खुलेआम काळाबाजार सुरू आहे असा आरोपही त्यांनी केला. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. ग्रीन झोन म्हणून मिळालेली मान्यता, शांत प्रदूषणरहित वातावरण यामुळे कर्जत तालुक्यात फार्म हाऊस संस्कृती उदयास येत आहे. वाढत्या मागणीमुळे इथं नर्सरी, कुंड्या, कारंजे, शिल्प, गृह सजावटीच्या वस्तूंना मागणी आल्यामुळे रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध झाल्या आहेत. आजकाल धकाधकीच्या जीवनात चार क्षण विरंगुळा मिळावा म्हणून मुंबई पुण्याचे पर्यटक कर्जत तालुक्याला पसंत करतात. विकेंडची मजा अनुभवण्यासाठी माथेरान, अलिबाग, मुरुडला पर्याय आणि दळणवळणाच्या सोयीने युक्त असं बहरते पर्यटनाचे क्षेत्र म्हणून कर्जत तालुका ओळखला जाऊ लागला. या भागातच फार्म हाऊस बांधण्याची संकल्पनाही जोर धरू लागली आहे. निसर्गाच्या जवळ जाणारे, सर्व सोयींनी युक्त अशी जवळजवळ दोन हजारांहून अधिक फार्म हाऊसेस या भागात असून साडेसातशे नोंदणीधारक सदस्य असलेली फार्म हाऊस ओनर्स क्लब ही संस्थाही कार्यरत आहे. या फार्म हाऊसची गरज ओळखून अनेक जणांनी नर्सरी व्यवसायाला सुरुवात केली आहे. अनेक प्रकारची शोभिवंत झाडे, विविध जातींचे गुलाब, कर्दळी, डेलिया, पाम, बोन्साय प्रकारची झाडे, आंबा, चिकू, काजू, पेरू अशी फळझाडंही विक्रीस ठेवण्यात येत आहेत. कारंजे, शोभिवंत झाडे लावण्यासाठी कुंड्या, बागकामासाठी लागणारे बांधकाम साहित्य यामुळे रोजगाराच्या अनेक संधी मात्र उपलब्ध झाल्या आहेत. रायगड जिल्ह्यात सावित्री, काळ, कुंडलिका या प्रमुख खाडी, नद्या आणि समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणावर रेती उत्खनन होत आहे. पेण तालुक्यातलं रावेगाव त्यास अपवाद नाही. रावेगावाला चारही बाजूनं समुद्रानं वेढलेलं असल्यानं रेतीच्या चिखलानं रावेसह सात गावातली भातशेती संरक्षित केली आहे. पण आता या संरक्षित चिखलावरच रेती माफियांनी आपल्या कार्याला सुरुवात केल्यानं संरक्षित बंधारे फुटून हजारो एकर भातशेती नापीक होत आहे. तसंच सक्शन पंपाद्वारे बेसुमार रेती उपसा होत असल्यानं रावेगाव वाहून जाण्याची भीती व्यक्त होत आहे. ग्रामस्थांच्याही बाब लक्षात आल्यावर त्यांनी रेती माफियाला प्रत्यक्ष चोरी करताना पकडूनही दिलं, पण पेण पोलिसांनी ग्रामस्थांवरच कारवाई केल्याची आश्चर्यकारक घटना घडली आहे.
तर आमच्याच गावातली जवळजवळ नऊशे नऊशे एकर जमीन आहे, साडेतीनशे ती पावणे चारशे हेक्टर जमीन आहे आणि पाच ते साडेपाच हजार लोक लोकसंख्या त्या शेतीवर पोट भरतोय. त्याची पारे उपासमारीची पारी येणार आहे त्याच्यावर.
सभोवताली जी शेती आहे, भात शेती आहे, ज्याच्यावर संपूर्ण गाव उदरनिर्वाह करत असतो आणि या उदरनिर्वाह करणाऱ्या गावामध्ये जेव्हा शेतीमध्ये बांधारा फुटल्याच्या नंतर पाणी शिरतं आणि जेव्हा शेती उद्ध्वस्त होते त्या आपोआपच शेत उद्ध्वस्त झालेल्या शेतीमध्ये जी जगणारी लोकं आहेत, शेतीवर जगणारे जे लोक आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याच्या नंतर त्या लोकांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच उरणार नाही.
भारत आणि नेपाळमधील संबंध अधिक दृढ झाल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं. त्या नवी दिल्लीत इंडो नेपाळ मित्रता कार रॅलीच्या समारोप प्रसंगी बोलत होत्या. भारत नेपाळमधील सहकार्य आणि पर्यटनाला चालना मिळण्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीला ओदिशातील पुरी इथून कार रॅलीला सुरुवात झाली होती. नवी दिल्लीत काल या कार रॅलीची सांगता झाली. त्यावेळी स्वराज उपस्थित होत्या. दोन्ही देशातील सहकार्य वाढवण्यासाठी भाजपप्रणीत केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारच्या नऊ महिन्यांच्या कार्यकाळात दोन्ही देशातील संबंध दृढ झाल्याचंही त्या म्हणाल्या. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अ गटात आज इंग्लंड आणि बांगलादेश दरम्यान ॲडलेड इथं सामना होत आहे. अ गटात न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका आणि बांगलादेश हे संघ आधीच उपांत्यपूर्व फेरीत गेले आहेत. तर ब गटात भारत, दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान आणि आयर्लंड उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्र ठरले आहेत. उत्तर भारतातील डोंगराळ भागात झालेल्या बर्फवृष्टीमुळे तेथील तापमानात घट झाली आहे. जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरसह काश्मीर खोऱ्यातील अनेक भागात काल बर्फवृष्टी झाली. त्यामुळे पारा नऊ अंशावरून तीन अंश चार सेल्सिअसपर्यंत खाली आला. या बर्फवृष्टीमुळे काही भागात भूस्खलनाच्या घटना घडल्यानं श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग काल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे तिथे वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. येत्या छत्तीस तासात जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशातील डोंगराळ भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर उत्तर भारतात काही ठिकाणी पावसाचा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला आहे. बर्फवृष्टी आणि पावसामुळे तापमानात घट होणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे. पाहूया राज्यातलं हवामान. मराठवाड्यात औरंगाबाद जिल्ह्यासह काही ठिकाणी काल रात्री गारपीट आणि पाऊस पडल्याचं वृत्त आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपीट होण्याची तर काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होणार. शेतकऱ्यांचे प्रश्न, मुस्लिम आरक्षण, गोवंश हत्याबंदी यावरून सरकारला घेरण्याची विरोधी पक्षांची व्यूहरचना. जनतेच्या प्रश्नांबाबत विरोधकांकडे प्रबळ मुद्दे नाहीत, मुख्यमंत्र्यांची टीका. संसदेत आज रेल्वे सर्वसाधारण अर्थसंकल्प आणि भूसंपादन विधेयकावर चर्चा होणार.
फुटीरवादी मसरत आलम याच्या सुटकेचा निर्णय एकतर्फी, भाजपाची टीका. आणि जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा हिमवृष्टी, तापमान खालावलं. औरंगाबाद जिल्ह्यातही काही ठिकाणी गारपीट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.